कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळून आपल्याला हमीभाव मिळू शकतो.
आम्ही स्वयंभू शेतकरी बचत गट तुर्काबाद खराडी अंतर्गत भीमाशंकर कोल्ड स्टोअर चेंज पुणे यांच्यामार्फत बटाटा करार पद्धतीनं शेती केलेली आहे. सदर या गटामध्ये 15 ते 20 शेतकरी असून 25 टन बटाटा बियाणं आम्ही हा त्या कोल्ड स्टोअरवालेकडून घेऊन शेतामध्ये लागवड केलेला आहे व ह्या बटाट्यापासून आम्ही शेतात लावल्यापासून सरासरी 100 क्विंटलच्या आसपास उत्पादन झालेलं आहे व कंपनीने हमी भाव 1400 रुपये प्रमाणे करार करून शेतकऱ्याला लागवडीसाठी बटाटा लागवड करण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे. तरी आणि बटाट्याचा कालावधी हा जास्तीत जास्त 80 दिवसाचा असल्यामुळं कमी कालावधीमध्ये आणि कमी खर्चामध्ये उत्पादन जास्त निघतं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी हा बटाटा लागवड करण्यासाठी संपर्क साधावा व इथून पुढं शक्यतो जेवढा बटाटा लावता येईल तेवढा लावण्याचा प्रयत्न करावा. व आम्ही स्वयंभू गटाचे शेतकरी दत्तात्रय लक्ष्मणराव बोबडे, स्वयंभू गट तुर्काबाद खराडे यांच्यामार्फत असं आवाहन करतो की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या बटाट्याची लागवड करावी आणि याचा उपयोग करून घ्यावा व दोन पैसे कसे वाचतील याचा फायदा करून घ्यावा.
शासनाच्या पिकेल ते विकेल आणि विकेल ते पिकेल या उपक्रमाअंतर्गत आम्हाला कृषी अधिकारी तुकाराम मोटे साहेब यांनी आणि गंगापूर तालुका कृषी अधिकारी तारगे साहेब तसेच आत्मांतर्गत आणि तालुक्याची सगळी कृषी विभागाची टीम यांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. त्यानुसार आम्हाला एक सरासरी एक 70 ते 80 दिवसामध्ये आमचा बटाटा तयार झाला आणि त्यातून शाश्वत असं उत्पन्न मिळालं असं आम्हाला वाटतं. कारण एक 70 ते 80 दिवसामध्ये आम्हाला एक 60-70 हजार रुपये एका एकरामध्ये निव्वळ नफा मिळाला. त्यामुळं आम्ही शेतकरी सगळे खुश आहोत. म्हणून शेतकऱ्यांना आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी बटाटा लागवड करण्यासाठी मूग किंवा सोयाबीन पीक लागवड करून ते काढून त्यानंतर बटाट्याची लागवड करावी. आणि आमचं यावर्षी पहिलंच वर्ष होतं, त्यामुळं आमच्याकडून काही थोड्याफार चुका झाल्या असतील त्याही. आणि वातावरण यावर्षी खूप म्हणजे क्लायमेट खूप बदल होता, म्हणजे बाकीच्या पिकाचा अंदाज जर घेतला तर त्यापेक्षा हे पीक खूप चांगलं आलं असं आम्हाला वाटतं.
कृषी विभागाअंतर्गत पिकेल ते विकेल या संकल्पनेतून आपण शेतकरी गट स्थापन केलेला आहे. स्वयंभू शेतकरी गट आत्मामार्फत स्थापन करून पिकेल ते विकेल ह्या अंतर्गत शेतकऱ्याला शाश्वत शेती आणि शाश्वत उत्पन्न यासाठी आपण बटाटा करार शेती स्थापन केलेली. बटाटामध्ये आपण हे चिप्ससाठी आहे, तर भीमाशंकर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड यांच्यामार्फत आपण करार करून प्रति क्विंटल 1400 रुपये ह्या भावाने आपण त्यांना म्हणजे हमी भाव दिलेला आहे त्यांनी आणि त्यांच्याकडून आपण घेत आहे. तसेच हे उत्पन्न नाही का 2.5 महिन्याचं असल्यामुळं लवकरात लवकर मोकळं होऊन पुढचं पीकसुद्धा आपण थोडं 3 पाण्याचं पीक असलं तरी आपण हे बटाटा नाही का घेऊ शकतो. तसेच हे बटाटा नाही FC5 हे व्हरायटीज असल्यामुळे याच्यात शुगरचं प्रमाण कमी आहे, यामुळे नाही का याच्यावर टिकाऊ क्षमता जास्त असल्यामुळं हे बाहेर मार्केटला एक्सपोर्टला चालू शकतो. आणि आम्ही नाही का भीमाशंकर प्रोड्युसर कंपनीमार्फत त्यांनी 40 ते 45 mmचा बटाटा घेण्याचं ठरवलेलं आहे. तरी आम्हाला एकरी जवळपास त्यांनी 11 क्विंटल सांगितलं, 11 टन सांगितलं होतं, पण आमचं वातावरण आणि थोडं आम्ही त्याच्यात नवीन असल्यामुळं आम्हाला 7.5 ते 8 टनापर्यंत एकरी उत्पन्न आहे आलेलं आहे. तरी आमचं नाही का म्हणजे एकरी खर्च 30 ते 35 हजार झालेला असून लाखापर्यंत उत्पन्न याचं आम्हाला भेटलेलं आहे. कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळून आपल्याला हमीभाव मिळू शकतो.